जय हिंद मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला बघा, नागपूर जिल्हा होमगार्ड भरती अंतर्गत होमगार्ड पदाच्या रिक्त आठशे ब्याण्णव जागांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे, तर नागपूर जिल्ह्यामध्ये टो टोटल जागा आहेत होमगार्ड भरतीच्या आठशे ब्याण्णव. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी तीस जुलै दोन हजार चोवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखांमध्ये आपले अर्ज सादर करावे. ठीक आहे, तर अर्ज करायला सुरुवात झाली आहे तीस जुलैपासनं, तर शेवटची तारीख असणार आहे चोवीस ऑगस्ट. ठीक आहे, बघा पात्रता वगैरे काय असणार आहे. तर होमगार्ड महाराष्ट्र एकूण पदे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये आठशे ब्याण्णव. ठीक आहे, त्याच्यानंतर नेम ऑफ पोस्ट, पोस्टचं काय नाव आहे तर होमगार्ड आणि लोकेशन आहे नागपूर महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, आणि तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, वेतन पे सेल किती आहे, तर सात पाचशे सत्तर रुपये पर डे असणार आहे. ठीक आहे, पाचशे सत्तर रुपये पर डे. आणि अप्लिकेशन मोड आहे ऑनलाईन अप्लाय, ऑनलाईन अर्ज आहे. एज क्रायटेरिया आहे बिटवीन वीस ते पन्नास वर्षापर्यंत. ठीक आहे, तुम्ही जर वीस वर्षाची असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि पन्नास वर्षाच्या आतसुद्धा हा फॉर्म भरू शकता. आता बघा, उंची सांगितलेली आहे पुरुषांसाठी, तर पुरुषांसाठी उंची आहे एकशे बासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी आहे एकशे पन्नास सेंटीमीटर. ठीक आहे, त्याच्यानंतर छाती आहे शहात्तर सेंटीमीटर पुरुषांसाठी, छाती ही फक्त पुरुषांसाठी आहे शहात्तर सेंटीमीटर आणि फुगवल्यावर पाच सेंटीमीटर तुमची जास्त भरली पाहिजे. महिलांसाठी छाती नाही आहे. नंतर धावणेसुद्धा आहे, तर धावणे आहे पुरुषांसाठी सोळाशे मीटर आणि महिलांसाठी धावणे आठशे मीटर. नंतर बघा, गोळाफेकसुद्धा होणार आहे, तर पुरुषांसाठी जो गोळाफेक आहे तो असणार आहे सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅमचा. ठीक आहे, आणि महिलांसाठी चार किलोचा गोळा असणार आहे, तो तुम्हाला फेकायचा आहे. ओके, त्यानंतर बघा बघा ही नोटीस आली होती महाराष्ट्र शासनाची. तर महाराष्ट्र शासन कार्यालय जिल्हा समादेशक होमगार्ड नागपूर. ठीक आहे, तर इथे सव्वीस बघा नोटीस आली आहे सव्वीस तारीखला, सव्वीस सात दोन हजार चोवीसला.
ठीक आहे, तर इथं विषय आहे होमगार्ड नोंदणीची विनामूल्य प्रेस नोट प्रसिद्ध करण्याबाबत. तर या ठिकाणी प्रेस नोट दिलेली आहे. नागपूर जिल्हा होमगार्डमधील रिक्त असलेल्या आठशे ब्याण्णव जागा भरण्याकरिता होमगार्ड नोंदणीचे आयोजन दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ते तीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस मुख्यालय, ग्रामीण पोलीस काम रोड, कामठी रोड, नागपूर येथे केलेले आहे. ठीक आहे, अठ्ठावीस सात याकरिता दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस अखेर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असून होमगार्ड नोंदणी माहितीपत्रक, नियम व अटी याबाबत विस्तृत माहिती या वेबसाईटवर उपलब्ध आहे. कोणत्या? तर Maharashtra C D H G dot government dot in G O E dot in. ठीक आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तरी होमगार्डमध्ये सेवा करू इच्छित असलेल्या नागपूर जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनी नोंदणीकरता अर्ज करावा असे आवाहन जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक नागपूर श्री रमेश धुमाळ यांनी केले आहे. बघा, रमेश धुमाळजीने हे नोटीस जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, तर आता होमगार्डसाठी पात्रता काय पाहिजे? तर पात्रता पाहिजे दहावी पास. ठीक आहे, जो उमेदवार आहे तो कमीत कमी एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण असला पाहिजे. नंतर वयाची अट तर आपण आताच बघितली, वीस वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त आहे पन्नास वर्षाच्या आत. ठीक आहे, एकतीस सात दोन हजार चोवीस या तारखेपासून. नंतर उंची पुरुषांकरता एकशे बासष्ट सेंटीमीटर आणि महिलांकरता एकशे पन्नास सेंटीमीटर. हे सगळं आपण आताच बघितलं. छाती वगैरे पुरुषांसाठी आहे शहात्तर आणि फुगवल्यावर पाच सेंटीमीटर जास्त असली पाहिजे. नंतर बघा, फॉर्मसोबत तुम्हाला आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत. फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म येतो, त्या फॉर्मची प्रिंट काढायची आहे आणि तो या ठिकाणी द्यायचा आहे. नागपूर जो ॲड्रेस असेल त्या ठिकाणी द्यायचा आणि हे सगळे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी जोडायचे. काय काय डॉक्युमेंट्स आहे? तर रहिवासी पुरावा, रहिवासी दाखला पाहिजे, त्याच्यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी दोन्ही या दोन्हीपैकी एक आपण नेऊ शकतो किंवा दोन्ही अनिवार्य आहे, दोन्ही न्यायचे, आधार कार्ड आणि मतदान कार्ड. नंतर आहे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, म्हणजेच जर तुमची दहावी उत्तीर्ण असेल, बारावी असेल किंवा त्यापेक्षा पुढचे शिक्षण असेल तर त्याबाबतचं तुम्हाला प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. नंतर जन्मदिनांक पुराव्याकरता एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजेच जन्मदिनांकासाठी तुम्हाला लिव्हिंग घेऊन जायची आहे, टी सी घेऊन जायची आहे. नंतर आहे चौ चौथा नंबर, तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र. जर तुमचं तांत्रिक अर्हता असेल म्हणजेच I T I किंवा स्पोर्ट रिलेटेड काही कोणता कोर्स असेल त्याचंसुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. नंतर आहे खाजगी नोरी नोकरी करीत असल्यास मालकाचे नाहरकत प्रमाणपत्र एन ओ सी, म्हणजे जर तुम्ही कोणती प्रायव्हेट जॉब करत असाल तर त्या मालकाचे प्रमाणपत्र आणि शेवटचं आहे तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र. ठीक आहे, तुम्हाला पोलीस चारित्र्य पोलिसांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रसुद्धा पोलीस स्टेशनमधून आणायचे आहे तुमचे. नंतर शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे, तिथं आपण बघितलंच की उमेदवारासाठी सोळाशे मीटर धावणे आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे असणार आहे. तर सोळाशे मीटर धावणे जर पुरुषांनी पाच मिनिट दहा सेकंदमध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर पूर्ण केलं तर वीस गुणांची तुमची परीक्षा असणार आहे धावण्याची, तर त्याला वीसपैकी वीस गुण मिळेल. नंतर पाच मिनिट दहा सेकंदापेक्षा जास्त परंतु पाच मिनिट तीस सेकंदापेक्षा जर कमी केलं म्हणजे कमी मिनिटात जर अंतर पार केलं तर अठरा गुण मिळणार आहे. नंतर पाच मिनिट तीस सेकंदापेक्षा जास्त परंतु पाच मिनिट पन्नास सेकंदापेक्षा जर कमी वेळेमध्ये जर तुम्ही धावला तर सोळा गुण मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला गुण दिलेले आहे. ठीक, कोणत्या वेळेमध्ये आपण धावलं तर किती गुण मिळेल या ठिकाणी सगळं दिलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर महिलांसाठी बघा दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा जर कमी वेळेमध्ये जर अंतर पार केलं आठशे मीटर तर पंचवीस मार्क असणार आहे आणि पंचवीसपैकी पंचवीस मार्क भेटणार आहे. ठीक आहे, दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर पार केलं म्हणजेच तीन मिनिट समजा तीन तीन मिनिटाला, ठीक आहे ना, तीन मिनिटा हो तीन मिनिटाच्या कमी वेळेपर्यंत जर अंतर पार केलं तर पंचवीस गुण मिळेल. नंतर दोन मिनिट पन्नास सेकंदापेक्षा जास्त परंतु तीन मिनिट तीन मिनिटापेक्षा जर कमी वेळेत जर अंतर पार केलं तर पंचवीस पैकी बावीस गुण मिळेल महिलांना. नंतर तीन मिनिटा तीन मिनिट आणि झिरो सेकंदापेक्षा जास्त परंतु तीन मिनिट दहा सेकंदापेक्षा जर कमी वेळेत अंतर पार केलं तर अठरा गुण मिळेल. ठीक आहे, या पद्धतीने गुण दिलेले आहे आणि पास व्हायला कमीत कमी तुम्हाला दहा गुण मिळवणे आवश्यक आहे. नंतर बघा हे गोळाफेक असणार आहे. गोळाफेक पुरुषांसाठी आठ पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जास्त आपल्याला फेकायचं आहे. ठीक आहे, तेव्हा तुम्हाला किती गुण मिळेल, दहा गुण मिळेल. नंतर सात पॉईंट नव्वद मीटर किंवा त्यापेक्षा जर जास्त फेकला तर नऊ गुण मिळेल. सात पॉईंट तीस मीटर किंवा जास्त किंवा सात पॉईंट नव्वद मीटरपेक्षा जर कमी भेटला कमी फेकला अंतर तर आठ गुण मिळेल. ठीक आहे, या पद्धतीने सुद्धा तुम्हाला इथं गोळ्याचं दिलेलं आहे गोळाफेक. आणि महिलांना सुद्धा आहे सहा मीटर किंवा त्यापेक्षा जर अंतरावर फेकला तर महिलांना दहा गुण मिळेल. ठीक आहे, पाच पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जास्त किंवा सहा मीटरपेक्षा जर कमी अंतरावर फेकला तर आठ गुण. ठीक आहे, अशा पद्धतीने गुण दिलेले आहे आणि तुम्हाला कमीत कमी बघा काय म्हणते, उमेदवाराला जास्तीत जास्त तसेच संधी दिल्या जातील, जास्तीत जास्त संधी दिल्या जातील तुम्हाला आणि त्या संधीमध्ये तुम्ही ज्या जे जास्त अंतर पार केलं ते अंतर ग्राह्य धरलं जाणार आहे. ठीक आहे. आता तांत्रिक अर्हताचे सुद्धा गुण मिळणार आहे. म्हणजेच जर एखाद्याकडे I T I certificate असेल तर त्याला दोन गुण दोन गुण जास्तचे मिळणार. नंतर खेळामध्ये जर प्रावीण्य मिळालेली व्यक्ती असेल, जिल्हास्तरीय क्रीडांमध्ये प्रावीण्यता प्राप्त, म्हणजे जर कोणी डिस्ट्रिक्ट लेवलवर जर कोणी खेळलं असेल, स्पोर्ट खेळलं असेल, स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल तर त्याला तीन गुण जास्तचे मिळणार आहे. ठीक आहे. नंतर कोणी माजी जर सैनिक डिस्चार्ज कार्ड आवश्यक, माजी सैनिक असेल त्यांच्याजवळ डिस्चार्ज कार्ड असणे आवश्यक आहे, तर माजी सैनिक असेल तर त्यांना चार गुण जास्तचे मिळेल. नंतर एन सी सी प्रमाणपत्र जर कुणाकडे असेल तर त्यांना पाच गुण मिळेल. एन सी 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 प्रमाणपत्र जर असेल तर त्याला सात गुण मिळेल. आणि नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्र जर धारक असेल तर आठ गुण मिळेल. आणि यापैकी जर संपूर्ण अटी पूर्ण करत असेल तर दहापैकी दहा गुण मिळेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे. ऑनलाईन अप्लिकेशन करायला सुरुवात झालेली आहे तीस जुलैपासून, तर शेवटची तारीख असणार आहे चोवीस ऑगस्टपर्यंत. तर फॉर्मची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिथे जाऊन तुम्ही मोबाईलवरूनच पाच मिनिटामध्ये फॉर्म भरू शकता.